युवकांचे स्फूर्तिस्थान, मार्गदर्शक, युवा नेते माननीय श्री प्रणव मालक परिचारक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक अंबादास धोत्रे, मित्रमंडळ, पंढरपूर शहर व तालुका.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तर आशीर्वाद मागायला आलो. मी आपल्या पुढे आलोय, ते काही गोष्टी मांडायला आलोय. मला सांगा, आज आपण मेंढापूरच्या MIDCचं किती वर्ष झालं बोलतोय? मला सांगा, आमदार साहेबांनी 15 वर्षामध्ये कधी आपल्याबद्दल पत्र दिलं का? मेंढापूरला MIDC व्हावी म्हणून मेंढापुरात मीटिंग घेतली का? मेंढापुरात आमदार साहेबांनी कुठल्या MIDCच्या अधिकाऱ्याला आणून जागा दाखवली का? MIDC व्हावी म्हणून आमदार साहेबांनी विधानसभेत कधी भाषण केलं का? MIDC ला काय पाहिजे? MIDC ला जागा पाहिजे, जागा आहे. पाणी पाहिजे, पाणी आहे. लाईटला सबस्टेशन पाहिजे, सबस्टेशन आहे. पुढं बाबळगावच्या तिथं रेल्वे आहे, तिथं हायवे आहे. बरं, विठ्ठल कारखान्याची आपल्या बाबळगावची, पकालपूरची आणि आपली मेंढापूरची शिव जर गोळा केली, 2000 एकर जमीन गोळा होईल का नाही? 2000 एकरापेक्षा जास्त जमीन झाल्यावर तिथं किती मोठे उद्योग चालू होतील. आज आमच्या पोरांना बाहेर जावं लागणार नाही. आणि मग या माध्यमातून आपल्या तालुक्याचं 40 वर्षाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, 20,000 लोकांना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती करण्यासाठी पवार साहेबांचा तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून निवडून द्या. एक वर्षात MIDC करतो. मी तुम्हाला ह्या स्टेजवरनं शब्द दिलाय की जोपर्यंत MIDC करत नाही तोपर्यंत मेंढापुरात फेटा बांधणार नाही.
माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील हे मागील काही वर्षांपासून मेंढापूर येथे MIDC झाली पाहिजे अशी आग्रही मागणी करताना दिसून आलेत. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभांमधून देखील अभिजित पाटील हे मेंढापूर येथे MIDC व्हावी यासाठी आमदार म्हणून ठोस पाठपुरावा करू अशी ग्वाही देताना दिसून आले होते. तर मेंढापूर येथील प्रचारसभेत बोलताना त्यांनी वर्षभरात मेंढापूर MIDC साठी मंजुरी मिळू तोपर्यंत मेंढापूर येथे सत्कार सोहळ्यात फेटा बांधणार नाही असा निर्धार व्यक्त केला होता. आता आमदार म्हणून अभिजित पाटील यांनी विधानसभेत या मतदारसंघातील विविध प्रश्नांबाबत जोरदार पाठपुरावा करणारी भूमिका मांडण्यास सुरुवात केल्याचं नुकत्याच पार पडलेल्या नागपूर हिवाळी अधिवेशनात दिसून आलंय. या अधिवेशनात त्यांनी मेंढापूर येथे MIDCसाठी उपयुक्त ठरणारी शासकीय जमीन तसेच लगतची वन विभागाची जमीन असल्याचेही निदर्शनास आणून देत मेंढापूर MIDC व्हावी अशी मागणी केली होती. आता आमदार अभिजित पाटील यांनी या पाठपुराव्यात आणखी एक पुढचं पाऊल टाकलं असून मेंढापूर येथे MIDC उभारणीसाठी प्रस्ताव सादर केला असून यासंदर्भात जिल्हा वनविभाग अधिकारी कुशाग्र पाठक व तहसीलदार सचिन लंगोटे यांच्यासोबत जागेची पाहणी केली आहे. MIDCच्या प्रस्तावाला सुरुवात झाली आहे. लवकरच आपल्या तालुक्यामध्ये नवीन उद्योग व्यवसाय यावे, तरुणांच्या हाताला काम मिळावं यासाठी पाठपुरावा करून लवकरच MIDC उभा करू असा निर्धार यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी व्यक्त केला आहे.